मोरया रे बाप्पा मोरया रे.
कळलं का?
गणपती बाप्पा.
बनवून ठेवा, नंतर व्हॉइस ओव्हर करा जरा. कळलं का?
हां.
व्हॉइस ओव्हर नंतर द्या. ऑडिओ ना ऑडिओ.
एक मिनटं.
या.
अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा, अरे मंगल
मोरया. मोरया.
बाप्पा, गणपती बाप्पा.
राम राम मित्रांनो, मी Amol kolekar patil. दीड दिवसाचा आपला गणपती बाप्पा हा विसर्जनाच्या दिशेने सुरू झालेली त्यांची तयारी आणि आपण करंजाडे या विसर्जन घाटावरती आहे. आपल्यासोबत करंजाडेचे स्थानिक पदाधिकारी आहेत. त्यांनी कशा प्रकारची इथं तयारी केलेली आहे त्यांच्यासोबत आपण बोलूयात. खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. दीड दिवसाचा गणपती बाप्पाचं विसर्जन सुरू आहे, कशा प्रकारची तयारी आहे आणि येणाऱ्या मंडळांसाठी काय तुम्ही सांगाल?
नमस्कार. आमचा वर्ष दुसरं चालू आहे. आमच्या ऑडियन्स ग्रुप छान काम करतात. प्रत्येक समाजसेवकला ते पुढे पुढे असतं. सिडकोच्या तर्फे यांनी काम घेतलेलं आहे, पण काही सिडको काही आमच्याकडे लक्ष देत नाही. आमचे ऑडियन्स ग्रुप दरवर्षी असे असे काम करत जाते. त्यांच्या आम्ही जेवढे अभिमान तेवढं करतो तेवढं कमी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या इकडे तयारी कशा प्रकारची केलेली आहे गणेश भक्तांसाठी किंवा मंडळांसाठी, काय तुम्ही तयारी केलेली आहे?
तयारी अशा तर्फे आहे का आमच्या ग्रामपंचायत आणि सिडकोतर्फे आमच्या ऑडियन्स ग्रुप दरवर्षी समाजसेवक काम करतात. सगळे हँडलिंग तेच करतात. 1.5 दिवस असू दे, 5 दिवस असू दे, 11 दिवसाचे असू दे, प्रत्येक कामावर त्यांचे पुढाकार पुढे असतात.
आज दीड दिवसाचा गणपती आहे. आता किती वाजल्यापासून आपण याची सुरुवात केली होती आणि रात्री किती वाजेपर्यंत हा विसर्जन घाट सुरू असेल?
आता आम्ही 2:30 वाजेपासून ganpati visrjan घाटावर सगळे आमचे समाजसेवक कार्यकर्ते, ओडिएसवाले, आमचे ग्रामपंचायतचे लोक, सदस्य, सरपंच सगळे होते इथं. आता आमच्या कमीत कमी 11 वाजेपर्यंत चालू राहणार आहे.
रात्री 11 वाजेपर्यंत चालू राहणार आहे. ह्याच्यानंतर 5 दिवसाचा येईल, 7 दिवसाचा येईल आणि नंतर शेवटचा आपला येईल. त्याही वेळेला अशाच प्रकारची व्यवस्था असेल इकडं.
ते जे ह्याच्यापेक्षा जास्ती आम्हाला हे लोक जे समाजसेवकचे काम करते ओडिएस ग्रुप, ते जास्ती मेहनत करायला लागतात की 5 दिवसाचे गणपती कमीत कमी महाराष्ट्रात आमच्या कर्नाटकपासून कमी 80 ते 90% विसर्जन ते होतं. 9 दिवसात कमी, 11 दिवस कमी असतं. हे लोक कंटिन्यू रात्री 1, 1:30, 1:30, 2-2 वाजेपर्यंत समाजसेवाचे काम करतात.
पूर्ण ह्या 10 दिवसामध्ये आपल्याकडे किती मंडळ येऊन विसर्जन करतात किंवा घरगुती गणपती येऊन?
आमचे कर्नाटकात कमीत कमी 10 ते 11 सामाजिक कार्यकर्त्याचे मंडळाचे गणपती पण आहे, घरगुती पण गणपती आहे, पण जास्तीत जास्त 5 नाही तर यावेळी 6 दिवसाची आहे, भरपूर विसर्जन ते होऊ शकतं.
आता समजा एखाद्या व्यक्तीच्या घरामध्ये गणपती आहे, मंडळ नाही काय नाही, आपला घरगुती गणपती आहे, त्यांना जर इकडे विसर्जन करायचं असेल आपल्या घाटावरती येऊन, काय प्रोसेस आहे त्याची?
तसं कसं की प्रत्येक 99% तो बघितलं 95-99% घरगुतीच गणपती, मंडळाचे कमी असतात. का गणपती 5 दिवस, 6 दिवस, 11 दिवस असतात. तर आमचे ऑडियन्स ग्रुप समाजसेवक तिथनं वरनं जाऊन मोठे मोठे असतात, त्यांचं पकडून जाऊन ते घाटावर असतात, ते आरती करतात, ते विसर्जन ते पण करतात. समाजसेवेचे काम जास्त चालू आहे.
कुठल्या प्रकारची नोंदणी वगैरे काय करायची गरज
नाही नाही नाही, आम्ही नोंदणी करतो प्रत्येक सेक्टरवरनं, प्रत्येक घरावर कोण कोण येतात. आज दीड दिवसाला बसले नाही तर आमच्याकडे रजिस्ट्रेशन असतं दरवर्षी.
म्हणजे इथं आल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा नोंदणी करायची आहे, तसं नाही ना?
नाही नाही.
नाही, गणपती येतात कुठल्या सेक्टरना काय येतात ते म्हणजे आम्हाला अंदाज यायला पाहिजे किती गणपती विसर्जन ते झाले ते येतात.
तसं नाही, ज्यांचा गणपती आहे त्यांना काही नोंदणी वगैरे करायची
नोंदणी करायची गरज नाही, त्यांनी डायरेक्टली यायचं आणि विसर्जन करून यायचं. आपण ते रजिस्टर फक्त ना गणपती बुडवत्या वेळी नोंद करतो.
म्हणजे
म्हणजे कशासाठी किती गणपती आले त्यासाठी, बाकी दुसरी काय नोंद
बाकी
बाकी काय नोंदणी करायची आवश्यक.
विसर्जनासाठी कुठली नोंदणी नाही?
नाही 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 नाही.
तर मित्रांनो, विसर्जनासाठी कुठल्याही प्रकारची नोंदणी नाही, परंतु त्यांना एक डाटा त्यांच्याकडे असावा किती गणपती विसर्जन झाले यासाठी ते इथं आल्यानंतर नोंदणी करतात. बाकी व्यवस्था खूप चांगली आहे. इकडे तुम्ही खाली बघत असाल की खूप चांगल्या प्रमाणे सिडकोने देखील इकडे काम केलेलं आहे आणि कॉन्क्रिटीकरणचं काम उत्कृष्ट प्रमाणे झालेलं आहे. इथे येणाऱ्या कुठल्याही गणेश भक्तांना त्रास होणार नाही याच्यासाठी कार्यकर्ते आणि आपले स्थानिक पदाधिकारी इकडं कंटिन्यू सकाळपासून इकडे थांबलेले आहेत आणि पुढचे 10 दिवस जेव्हा जेव्हा गणपती विसर्जन असेल त्याही वेळेला इकडं असतील. खूप खूप धन्यवाद. दीड दिवसाचा गणपती आपला विसर्जन होतोय. गणपती बाप्पासाठी कशा प्रकारची आपण तयारी केलेली आणि काय सांगाल एकूण इकडेची तयारी बघून?
दीड दिवसाचे गणपती पाहता करंजाडे हा पूर्ण पूर्वी गाव असायचा. आता शहरीकरण झाल्यामुळे भरपूर विसर्जन होतात. भरपूर जास्त प्रमाणात विसर्जन जास्त झालेलं आहे. तर ते पाहता गेल्या वर्षी ग्रामपंचायतीने आपले मंगेशजी शेलार सरपंच त्यांच्या नेतृत्वाखाली हा गणेश घाटाचं काम केलेलं आहे. आणि विसर्जनाचं बोलता सिडको टेंडरिंग काढतात आणि टेंडरिंग तर्फे आपला ओडीएस ग्रुपनी हा टेंडर हाताळला आणि त्यांच्यातर्फे काम केलेलं आहे आणि त्या प्रकारे त्यांनी ओडीएस ग्रुपनी तयारी केलेली आहे. आणि या तयारीमध्ये कलश असतो, मंडप असतो, टेबल्स असतात, माणसं असतात बुडवायला. अशा प्रकारे म्हणजे नागरिकांना कोणताही त्रास व्हायला नाही पाहिजे आणि उत्तमरित्या विसर्जन केला जातो.
गणपती बाप्पाच्या विसर्जनाची तयारी कशी आहे? म्हणजे तुमच्याकडे गणपती विसर्जन करण्यासाठी प्रॉपर माणसं आहेत का किंवा लोकल येऊन इकडे विसर्जन करतात?
हो. नाही नाही, आपलं इथे टेबल लावले आहेत. टेबलावर येऊन लोक आरती करतात पहिले. आरती झाल्यानंतर माणसांच्या हाती, माणसं बघा तुम्ही माणसं करताय, माणसांच्या हातात तिथून माणसं जाऊन विसर्जन करतात.
विसर्जन करतात. म्हणजे येणाऱ्या गणेश भक्तांना कुठल्याही प्रकारचा त्रास नाही, तिकडे सगळी तयारी ऑलरेडी झालेली आहे. खूप खूप धन्यवाद तुमचं आमच्याशी बोलल्याबद्दल.